रविवार वीस जुलै दोन हजार पंचवीस. लूकलिखित शुभवर्तमानातून घेतलेले वाचन. येशू एका गावात आला तेव्हा मार्था नावाच्या एका स्त्रीने त्याचे आपल्या घरी स्वागत केले. तिला मरिया नावाची एक बहीण होती. तीही प्रभूच्या चरणाजवळ बसून त्याचे भाषण ऐकीत राहिली. तेव्हा मार्थाला फार काम पडल्यामुळे तिची तारांबळ उडाली आणि ती पुढे येऊन म्हणाली, प्रभूजी, माझ्या बहिणीने माझ्या एकटीवर कामाचा भार टाकला आहे, ह्याची आपल्याला पर्वा नाही काय? मला सहाय्य करावयास तिला सांगा. प्रभूने तिला उत्तर दिले, मार्था, तू पुष्कळ गोष्टींविषयी काळजी आणि दगदग करतेस, परंतु थोडक्याच गोष्टींचे किंबहुना एकाच गोष्टींचे अगत्य आहे. मरियेने चांगला वाटा निवडून घेतला आहे, तो तिच्यापासून काढून घेतला जाणार नाही. चिंतन. जीवनामध्ये आपली निवड चांगली असेल व आपण योग्य गोष्टींना प्राधान्य दिले तर नक्कीच आपण चांगले व पवित्र जीवन जगू. मात्र जर आपण तक्रारी करीत राहिलो, एकमेकांची निंदा केली, खेकड्याच्या वृत्तीने एकमेकांना खाली खेचण्याचा प्रयत्न केला, कुबड्या घेऊन वावरू लागलो, अपेक्षाभंगाच्या दुःखात राहिलो तर जीवनामध्ये यशाचे शिखर गाठण्याऐवजी आपण अपयशाच्या दरीत खितपत पडू. आजच्या शुभवर्तमानात प्रभू येशू ख्रिस्त मार्थाची कान उघडणी करतो. सर्व बाबतीत परमेश्वराला प्राधान्य देण्यासाठी, परमेश्वराला शरण येण्यासाठी व त्याच्या वचनांमध्ये वाढण्यासाठी प्रभू मार्थाला आज्ञा करत आहे. तीच तीच शिकवण प्रभू आपल्यालाही देत आहे. आपल्या दैनंदिन जीवनावर आपण दृष्टिक्षेप टाकला तर आपल्या पापी प्रवृत्तीद्वारे आपण कसे परमेश्वराला दुय्यम स्थान देतो याची आपल्याला जाणीव होईल. वेळ नाही या दुर्बळ शब्दीद्वारे आपण आपल्याचमध्ये अधिक गुंत आहोत, या जगातल्या आकर्षणामुळे ओढले जात आहोत हे आपल्या लक्षात येईल. म्हणून प्रभूच्या संदेशाकडे लक्ष देत असताना व त्याचे आचरण करण्यासाठी प्रयत्न करीत असताना मरियेप्रमाणे आपण परमेश्वराला आपल्या जीवनामध्ये प्रथम स्थान देण्यासाठी दिवसातून काही क्षण आपण राखून ठेवले पाहिजेत.
परमेश्वराच्या वाणीकडे लक्ष देण्यासाठी आपण दररोज देवशब्द वाचला पाहिजे, त्यावर मनन केले पाहिजे व त्यानुसार आचरण केले पाहिजे. परमेश्वराला प्रथम स्थान देण्यासाठी दररोज आपण आपले आत्मपरीक्षण करणे व त्यानुसार आपली सचेत विवेकबुद्धी जागृत करणे गरजेचे आहे.